गोष्ट पारगडची. हा आहे पारगड. महाराष्ट्र व गोव्याच्या सीमेवर महाराजांनी सुमारे 1674 साली वसवलेला एक अतिशय सुंदर इतिहासप्रसिद्ध दुर्ग. नमस्कार, मी अश्विनी. आज तुम्हाला किल्ले पारगडची गोष्ट सांगत आहे. महाराजांनी पारगड हा किल्ला पोर्तुगीज, आदिलशहा व सामंतवाडीचे खेम सामंत यांच्यावर नजर ठेवण्यासाठी वसवलेला. समुद्रसपाटीपासून 378 मीटर उंचीवर हा किल्ला दिमाखात उभा आहे. नरवीर तानाजी मालुसरे ह्यांचा पुत्र रायाजी मालुसरे ह्यांचे नाव या गडाचे पहिले किल्लेदार म्हणून घेतले जाते. पारगडला जाण्यासाठी मोजक्या बस उपलब्ध आहेत, त्यातही खूप वेळेचे अंतर आहे. त्यामुळे स्वतःचे वाहन घेऊन येणे जास्त सोयीचे ठरते. पायथ्याशी गाडी लावून 300 ते 350 पायऱ्या वर चढून यावे लागते. वर येताच आपल्याला तिथे डौलाने फडकणारा भगवा ध्वज आपले स्वागत करताना दिसेल व तिथेच तोफांचे अवशेषही बघायला मिळतील. हे पाहताच आलेला सारा थकवा एका क्षणात नाहीसा होतो. तिथून 4-5 पायऱ्या वर चढून गेल्यावर आपल्याला मारुतीचे मंदिर लागते. बजरंगबलीचे दर्शन घेऊन अजून थोडे पुढे गेल्यावर पारगडवासियांची कौलारू घरे पाहायला मिळतात. याच वाटेने पुढे गेल्यावर एक शाळा आहे व त्यासमोर शिवाजी महाराजांचा पुतळा उभा आहे. दररोज शाळेत येताना ज्या मुलांना आपल्या महाराजांचे दर्शन होत असेल त्यांचे भविष्य नक्कीच उज्ज्वल असेल, नाही? तिथून थोडे पुढे आल्यावर भवानी मातेचे मंदिर आहे. मंदिराच्या कमानीतून आत शिरताच राजमाता जिजाऊ आऊसाहेब व शिवरायांचा पुतळा आहे. स्वराज्याच्या या शिलेदारांचे दर्शन घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. मंदिरात शिरताच समोरच भवानी मातेचे दर्शन मिळताच एक वेगळीच ऊर्जा मिळते. तसेच या मंदिरात महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंगसुद्धा चित्ररूपात रेखाटलेले आहेत. या किल्ल्यावर आजूबाजूला फेरफटका मारताना आपल्याला सुंदर अशा सह्याद्रीच्या नैसर्गिक श्रीमंतीची प्रचिती येते. सुंदर डोंगर, दऱ्या, सदाहरित हिरवीगार उंच झाडे, वन्यजीवनासाठी समृद्ध असा हा परिसर आहे. पावसात व हिवाळ्यात जेव्हा ढग खाली उतरतात तेव्हा हा एक छोटासा स्वर्ग असल्याचाच भास होतो व जिथे आपल्या महाराजांचे पाय लागले आहेत ती जागा तर आपल्यासाठी स्वर्गच आहे. अशा या निसर्गाने समृद्ध व आपला ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या पारगडला एकदा तरी नक्की भेट द्या. अशी ही पारगडची गोष्ट इथेच संपवून पुन्हा भेटूयात नवीन ठिकाण व आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणी भावंडांसोबत शेअर करा ज्यांना भटकंतीची आवड आहे. धन्यवाद.